सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मोतीवाड्याचं प्रेम संग्रहालय प्रसिद्ध झालं होतं. अनेक शाळा, कॉलेजमधून विद्यार्थी त्या कथांचा अभ्यास करायला यायचे. सावित्रीच्या प्रेमकथांच्या आठवणी त्या छोटेखानी पुस्तकांचं प्रकाशनही मोठ्या उत्साहात झालं होतं. सगळं सुरळीत, शांत आणि पूर्णत्वाकडे वाटचाल करत होतं. पण गूढ गोष्टींमध्ये शांततेच्या मागे नेहमी एक स्फोट असतो आणि तोच स्फोट आता या वाड्याच्या शांततेला हादरवणारा होता. एक दिवशी सावित्री आणि तिची मैत्रीण सोनल वाड्याच्या मागे जुन्या कोरड्या विहिरीजवळ खेळत होत्या. विहिरी पूर्ण पूर्वीपासूनच बंदच होती, पण त्या दिवशी जणू काही त्या विहिरीच्या खालून साद येत होती. सावित्री थोडी वेळ विहिरीच्या कठड्यावर बसून ऐकत राहिली. तिला एक फारच मंद पण ओळखीचा आवाज ऐकू आला. सायली, सायली, ओळखलंस का मला? सावित्रीचं काळजात धडधडायला लागलं. तिने शौर्यला आणि सायलीला सांगितलं, पण सायली ते ऐकून काय काहीशी थिजून गेली. हा आवाज हा आवाज मला ओळखीचा वाटतो, पण कुठला? सायलीनं त्या रात्री जुने फोटो, कागदपत्र आणि आई-वडिलांची फाईल काढून पाहिलं. तिच्या हाताला एक फोटो लागला. एक तरुण, नजर गंभीर, गळ्यात तुळशीच्या माळा, नाव शिवराज देशमुख. शौर्यने विचारलं, हा कोण? सायलीनं शांतपणे म्हणाली, हा माझा लहानपणीचा देखभाल करणारा मामा. पण एक दिवस अचानक गायब झाला. कुणी म्हणाला तो साधू झाला, कुणी म्हणाला विहिरीत पडला. त्याची काहीच बातमी नव्हती. दुसऱ्या दिवशी शौर्य, सायली आणि त्या स्थानिक पुरातत्व विभागाच्या मदतीनं विहिरीचं झाकण उघडलं गेलं. खाली उतरताच एक छोटा खोपा सापडला. तिथं काही भगव्या वस्त्रांचा ढीग होता आणि त्या त्याच्या खाली एक लाकडी डबा. त्या डब्यात एक चिठ्ठी होती. सायलीसाठी, तू परत आलीस म्हणून मी थांबलो होतो. तुझं सत्य तू विसरलीस, पण मी नाही. या वाड्याचं गूढ अजूनही पूर्ण झालेलं नाही. एक दिवस तू मला पुन्हा ओळखशील, शिवराज. सायलीनं डोळे मिटले. डोळ्यासमोर आठवणी येऊ लागल्या. लहान वयात वाड्याच्या बाहेर नेणारा एक तरुण, तिचं रक्षण करणारा आणि एक दिवस अचानक निघून गेलेला. सायलीनं ते सगळं शारदा काकूंना सांगितलं. शारदाताईंनी गूढ हसून एकच वाक्य म्हटलं, शिवराजसारख्या माणसांची गोष्ट इतक्या लवकर संपत नाही सायली. तो परत येणार, पण यावेळेस गूढ उलगडायला, प्रश्न विचारायला. त्या रात्री सायलीला पुन्हा एक पुन्हा स्वप्न पडलं. एका पिवळसर प्रकाशात विहिरीजवळ उभा असलेला शिवराज आणि त्याच्या हातात एक प्राचीन डबा, ज्याच्यामध्ये काही प्राचीन साक्ष होतं. तो सावित्रीकडे पाहून म्हणाला, तुझ्या आईनं हे वाडं वाचवलं, आता तुझं काम आहे याचं सत्य बाहेर काढायचं. सायली आणि शौर्यने आता जाणून घेतलं, वाड्याच्या प्रेमकथा संपल्या नव्हत्या, त्या फक्त आता पुढच्या पिढीकडे चालून येत होत्या.
शिवराजचा आवाज, त्याची चिठ्ठी आणि सायलीला पडलेलं स्वप्न यानंतर सायली आणि शौर्य अजून सतर्क झाले. आता त्यांना स्पष्ट वाटत होतं की मोतीवाडा फक्त प्रेमकथांचं माहेरघर नव्हे, तर त्याच्या पायात खोलवर काही काहीतरी इतिहासाशी जोडलेलं गूढ दडलं आहे. सायलीनं आता शिवराजच्या चिठ्ठीतील संदर्भानुसार शोध सुरू केला. त्या चिठ्ठीत तू मला ओळखशील आणि तूच ते हे कपाट उघडू शकतील असं लिहिलं होतं. शेवटी वाड्याच्या उत्तर कोपऱ्यातील एका खु खोली, जी पंथीघर म्हणून ओळखली जायची, तिथे त्यांनी एक अजब गोष्ट पाहिली. त्या भिंतीवर कोरलं होतं, सत्याच्या वाटेवर जे जाईल त्यालाच या कपाटाचं रहस्य उघडेल. सायलीनं आणि शौर्यनं तिथं दिवा लावला आणि भिंतीच्या बाजूला हात फिरवला. एक खालचा खाचा त्यांना सापडला, ज्यात सायलीच्या अंगठ्याचा ठसा बसत होता. त्या क्षणी भिंतीतून एक छुपं कपाट उघडलं. त्यात काय होतं? एक प्राचीन हस्तलिखित डायरी, एक जुनं सोनेरी लॉकेट आणि एक खोलगट नकाशा, जो वाड्याच्या खाली लपलेली गुप्त जागा दर्शवत होता. डायरी उघडली आणि त्यांनी वाचलं, मोतीवाडा खरे तर एक गुप्त राजघराण्याच्या व्यक्तीने बनवलेला होता. त्या व्यक्तीचे नाव होतं राजा महेशराव इनामदार. त्याने हा वाडा प्रेमाच्या आणि संरक्षणाच्या प्रतीकासाठी उभारला होता, पण शेवटी त्याच्यावर विश्वासघात झाला. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नी पत्नीने हे सगळं गुप्त ठेवलं आणि तिचीच वंश पर परंपरा पुढे चालत आली होती आणि सायली हीच त्या पत्नीच्या वंशाची शेवटची पिढी होती. सायली हादरली. शौर्य तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, तू फक्त या वाड्याची संरक्षण नाहीस सायली, तू या वाड्याच्या आत्म्याची वाहक आहेस. ते लॉकेट जे त्या डायरीतून वर्णन केलं होतं, ते उघडल्यावर त्यात एक सूक्ष्म हस्ताक्षरात लिहिलेली चिठ्ठी होती. माझं प्रेम, माझं साम्राज्य आणि माझा आत्मा या वाड्यातच अडकून राहिला आहे. एक दिवस माझे रक्त माझ्यासाठी परत येईल आणि वाड्याच्या अंतिम कपाटातलं सत्य जगासमोर आणेल. सायलीनं आता ठरवलं, मोतीवाडा केवळ भावनिक आठवणींचं संग्रहालय नाही, हा तर हा एक जिवंत इतिहास आहे, ज्याचा प्रत्येक भाग सांगितला जाणं आवश्यक आहे. त्या रात्री सावित्री पुन्हा स्वप्नात पाहते. राजा महेशराव एक गडद दरबारात उभा आहे. तो तिला म्हणतो, तू माझं वंशज आहेस. आता तुझं काम आहे या वाड्यातल्या प्रत्येक छायेला प्रकाश द्यायचा. पुन्हा कोणीतरी गुढात हरवू नये. सायली, शौर्य आणि सावित्री यांच्या हातात आता तीन मोठ्या गोष्टी होत्या. राजा महेशराव इनामदार यांची गुप्त डायरी, सोनेरी लॉकेटमधील चिठ्ठी आणि सर्वात महत्त्वाचं, मोतीवाड्याच्या पायाखाली जाणारा एक गुप्त नकाशा. त्यांनी स्थानिक अधिकाऱ्यांची आणि इतिहास अभ्यासकांची मदत घेत वाड्याच्या तळघराच्या एका भिंती शेजारी खोदकाम सुरू केलं.
खूप खोल गेल्यावर एक विशिष्ट उंचीवर एक प्राचीन लोखंडी दरवाजा सापडला. पूर्ण गंजलेला, पण त्यावर कोरलेलं शाही चिन्ह स्पष्ट होतं: शक्ती, प्रेम आणि सत्यासाठी. सायलीनं लॉकेटमधला छोटा तुकडा दरवाजाच्या खचीत ठेवताच दरवाजा जड आवाज करत उघडला. दरवाजाच्या नजरा दाट काळोखात गेल्या. दिवा घेऊन सायली आणि शौर्य आत शिरले. आतला मार्ग अरुंद होता, पण भिंतीवर पुरातन चित्र कोरलेली होती. राजा महेशराव आणि त्यांची राणी लावण्या यांची एक उदांत प्रेमकथा. मार्गाच्या शेवटी त्यांना एक विशाल दालन सापडलं. ते होतं मोतीवाड्याचं खऱ्या अर्थानं हृदय. एका बाजूला राणीची सुंदर मूर्ती, दुसऱ्या बाजूला तिजोरीसारखा कोठार आणि मध्यभागी एक पाषाण सिंहासन, ज्यावर कोरलं होतं, माझ्या वारसास हेच खरं वैभव, प्रेम, संस्कृती आणि सत्य यांचं रक्षण. सायलीच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले, पण त्या शांततेला एक अंधारा अंधार स्पर्श करत होता. त्याच दरम्यान गावात एका जुना जमीनदार धवल पाटील दाखल झाला होता. तो स्वतःला एक जुना हक्क सांगणाऱ्या कागदावरून मोतीवाड्याचा वारस म्हणून मांडू लागला. धवलला त्या गुप्त कोठाराबद्दल खबर लागली होती. त्याचा हेतू साफ होता, वाड्याच्या इतिहासावर हक्क सांगून तिथलं वैभव लुटणं. सायली आणि शौर्यनं गावातील लोकांपुढे राजा महेश्वराची डायरी, ऐतिहासिक पुरावे आणि गुप्त दरवाजाच्या वस्तू दाखवल्या. पण धवलनेही बनावट कागद घेऊन कोर्टात दावा केला. सावित्री हे सगळं पाहत होती. तिच्या मनात विचार, हे फक्त वाड्याचं नव्हे, माझ्या आईच्या, माझ्या पूर्ण पूर्ण पूर्वजांच्या अस्तित्वाचंच रक्षण आहे. सायलीनं न्यायालयात सिद्ध केलं की ती महेशरावांच्या थेट वंशातील वारस आहे. तीन पिढ्यापासून चालत आलेल्या ऐतिहासिक दस्तऐवजी, लॉकेटमधील संकेतांनी आणि गुप्त खुद्द गुप्त दालनात सापडलेल्या हस्तलिखितांनी हे स्पष्ट केलं. धवलचा खोटारडेपणा उघडकीस आला. वाडा आता एक फक्त एक कुटुंबच नव्हता, तो संपूर्ण गावाचा अभिमान झाला होता. सायलीनं नवा निर्णय घेतला. या गुप्त दालनाचं रूपांतर एक ऐतिहासिक संवेदनशील संग्रहालयात करायचं, जिथं गावकऱ्यांनाही त्याचा अभिमान वाटेल. त्या रात्री सावित्री गुप्त दालनात गेली आणि त्या सिंहासनावर उभी राहिली. तिला एकदम वाटलं जणू कोणी तिच्या पाठीवर हात ठेवला. हळूच तिच्या मनात आवाज आला, धन्य आहेस, कारण तू फक्त वारस नाहीस, तू रक्षक आहेस मोतीवाड्याच्या आत्म्याची. सावित्री आता सतरा वर्षाची झाली होती. आईसारखी धीट, पण तिच्या वाड्या इतकंच खोल विचार करणारी. मोतीवाड्यात आता इतिहासाच्या कार्यक्रमांना, अभ्यासकांना आणि पर्यटकांनाही प्रवेश मिळू लागला होता. पण या भव्यतेच्या मागे अजूनही सावल्यांचे अस्तित्व होते, जे फक्त संवेदनशील मनांनाच जाणवत होते. आणि अशाच एके दिवशी ईशान आला. ईशान पुण्यातून आर्किटेक्चर शिकणारा, गूढ इतिहासात रमलेला तरुण. तो वाड्याचा राजवाडा पुनर्रचना प्रकल्प म्हणून अभ्यास करायला आला होता. सावित्रीची आणि ईशानची पहिली भेट झाली जेव्हा ईशानने गुप्त दालनाच्या कोपऱ्यातील एक चित्र जपून पाहिलं आणि म्हणाला, ही रेखाचित्र कुण्या लावण्य देवीची वाटते, पण ती जणू कुणा आजच्या स्त्रीशी मिळतीजुळती आहे. सावित्री हसत म्हणाली, हो, ती माझ्या आईसारखी दिसते. सायली त्या दिवसापासून ईशान आणि सावित्रीचा संवाद वाढत गेला. ते दोघं वाड्याभोवती फेरफटका मारताना खूप चर्चा करत. कधी इतिहासावर, कधी कला, तर कधी एकमेकांच्या नजरेत हरवलेल्या मौनावर. एक दिवस वाड्याच्या गच्चीवर बसले असताना ईशानने सावित्रीला विचारलं, तुला वाटतं का की एखादं ठिकाण प्रेम जपून ठेवू शकतं? सावित्री म्हणाली, हो, माझ्या घराने अनेक पिढ्यांचं प्रेम जपलंय. पण मला आता भीती वाटते की तुझं माझं प्रेमही इथे काहीतरी जागं करेल. आणि ते खरंच झालं. त्या रात्री सावित्री आणि ईशान एका जुन्या बंद खोलीचं दार उघडतात. त्या खोलीतल्या भिंतीवर एक चित्र आहे, एक तरुण मुलीचं आणि तिच्यासमोर उभा असलेला एक अनोळखी तरुण. ईशान तिच्याकडे पाहत थांबतो. ही ही मुलगी, हिच्यासारखी स्वप्न मला लहानपणापासून पडतात. सावित्रीला आठवतं, आई एकदा म्हणाली होती, वाड्याच्या तळघरात एक अशी खोली आहे जिथं काहीतरी ठेवलं नाही, पण प्रत्येक पिढी तिथं काही गमावते. सावित्री आणि ईशानचं प्रेम वाढत जात होतं, पण तेवढ्यात वाड्यात पुन्हा विचित्र गोष्टी घडायला लागल्या. रात्री कोणीतरी पायऱ्या चढून येत ऐकू येणं, चढताना ऐकू येणं, गुप्त दालनात हवा थंड होणं आणि गच्चीवर कोणीतरी सावलीसारखं उभं राहणं. सायली एक दिवस सावित्रीला विचारते, सावी, ईशानबद्दल तुला खात्री आहे ना? म्हणजे तो फक्त अभ्यासकच नाही, त्याच्या डोळ्यात काहीतरी अनोखं आहे. सावित्री गोंधळते आणि एके रात्री तिला पुन्हा एक स्वप्न पडतं, एक वेगवेगळ्या काळात. ती आणि ईशान एकत्र आहेत, पण एक क्षण येतो जेव्हा ईशान तिच्याकडे तलवार उगारतो. त्या क्षणी तिला एक वाक्य ऐकू येतं, प्रेम फक्त उगम नाही, कधी कधी तेच अंतिम विनाश विनाशाचं कारण ठरतं. सावित्री दचकून उठते. तिच्या मनात आता एकच विचार आहे, ईशान कोण आहे खरं? का वाटाय वाटतंय की आपलं नातं पूर्वीचं होतं आणि त्याच्या काहीतरी वाईट उगम पावणारं आहे का? पुढचा भाग ऐकायला आवडणार असेल तर कमेंट कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.